मंडळी नमस्कार. एखाद्या विषयामध्ये अनपेक्षित घटना घडली की माणसं बावचळतात. म्हणजे अचानक भो केल्यावर माणसं कशी बारकी लेकरं कशी घाबरतात बघा, तशी अवस्था अनेकांची झाली आहे. म्हणजे कधी कधी ना अशी स्वप्न बघावी छानपैकी, आता आंदोलन चालू आहे, मग आंदोलन भडकेल, मग Mumbai त भडका उडेल, Mumbai त गोंधळ होईल, मग Mumbai गोंधळ झाल्यावर सरकारच्या अपयशाची चर्चा सुरू होईल, मग देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागितला जाईल, मग फडणवीस राजीनामा देतील, मग भाजपात कुणाला मुख्यमंत्री करायचं यावर चर्चा सुरू होईल, मग त्यावरून भाजपात लाथाड्या सुरू होतील, मग पुन्हा दोन्ही पक्ष बाकीचे मदतीतले पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे राहतील, मग सरकार पडेल, सरकार पडल्यावर मग अजित पवार पाठिंबा काढून घेतील मोदींचा, मग एकनाथ शिंदेही पाठिंबा काढून घेतील मोदींचा, मग केंद्रातलं सरकार पण पडेल, आणि मग केंद्रातलं सरकार पण पडल्यावर आपण आपल्या माणसांना सांगू की सरकार करून टाका. च्या मारी सरकार आहे का चहातली खारी बुडवली पटकन गळून पडली म्हणायला. या बिंडोकांना ना म्हणजे स्वप्नरंजन स्वप्नरंजन तरी किती करावं हा प्रश्न माझ्या समोर पडतो. ते भाऊ बरोबर ठोकत असतात यांना, बरोबर ठोकत असतात. म्हणजे झालं पडलं. भाऊंचा तो व्हिडिओ फार गाजला होता, तुम्हाला माहिती आहे ना तो गणेशोत्सवापूर्वी काय विसर्जन होणार देवेंद्र फडणवीसांच्या सरकारचं, माध्यमांचं ऐकलं तर विसर्जनाला अजून बरेच दिवस आहेत. फडणवीसांच्या सरकारचं विसर्जन झालेलं नाहीये, झालंय कोणाचं आणि काय, कुठला बाप्पा विसर्जित झालाय हे तुम्हाला आता कळायला लागेल. आपल्याकडे काय पद्धत आहे तुम्हाला माहित आहे. गणेश विसर्जन झालं, 7 का 8 तारखेला गणेश विसर्जन होईल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून सुरू होतो तो पक्ष पंधरवडा. आणि या पक्ष पंधरवड्यामध्ये आपल्या पितरांना जेवू घालायचं असतं. घरी बोलवावं, पितर जेवू घालावे, मग त्या श्राद्ध करावं, पक्ष करावं आणि पितरांना जेवू घालून त्यांचे आत्मे संतुष्ट करावे असं ठरलेलं असतं. पण काय झालंय, पितृपक्षाच्या आधीच गणेशोत्सवामध्ये काही लोकांना आपली पितर शांत करण्याचा काय स्पर्धाच लागली होती. म्हणजे आधीच सुरू केलं यांनी पक्ष पंधरवडा आणि श्राद्धन पक्षन तर्पण, काय सव्य अपसव्य. आता हे ब्राह्मणी शब्द मी का वापरतोय उगा, सव्य अपसव्य तर्पण दर्भ हे पुन्हा अजून मोकळे की ब्राह्मणी व्यवस्था लावताय म्हणायला, तसं नाहीये काही. हे तुम्हाला जे काही लोकांना पितरांना खुश करण्यासाठी असतं ना, म्हणजे काय इच्छा राहिल्या असतील मी पूर्ण करेल, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण राहिल्या असतील मी पूर्ण करेल, असा विश्वास द्यायचा असतो पितरांना आपल्या. त्या स्वर्गस्थ पितरांना विश्वास देण्याच्या नादामध्ये हे जे काही करतायत ना, म्हणजे आता तुम्हाला मी एक कॅल्क्युलेशनच सांगतो. बाळासाहेबांचं एक वाक्य आठवत आहे, बाळासाहेब ठाकरेंचं, मैं दुकान बंद कर दूंगा मेरी, काँग्रेस होने वाली है तो. आठवतंय का? काय कायच आहे, ऐका.
ये मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. नहीं चाहिए।
ऐकलं? बाळासाहेब गेले. माझ्या पक्षाची काँग्रेस होणार असेल आणि तो काँग्रेसच्या सोबत जाणार असेल, अशी लाचारी करणार असेल तर मी माझं दुकान बंद करीन, ही बाळासाहेबांची इच्छा होती. पितृपक्षाच्या आधीच त्यांची इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी बहुतेक उद्धव ठाकरेंनी सुषमा अंधारे आणि संजय राऊत यांच्यावर दिलेली असावी. आंदोलन संपलं, छानपैकी सगळ्यांना मिळाल्यासारखं वाटलं. महाराष्ट्रातल्या शक्तिशाली असलेल्या मराठा समाजाने गुलाल उधळला. पाटलांनी त्या विषयामध्ये स्वतः घोषणा केली की आता आमचं वैर संपलं, मी अभ्यास करेन, काही सरकारनं दगाफटका केला तर पुन्हा आंदोलनाला उभं राहील, असं सगळं पाटील बोलले. पाटील वापस कसे काय आले याचं दुःख अनेकांना. आणि मग यात काहीतरी खोट काढायला हवी ना. म्हणजे एखादी पोरगी बघायला गेलो आणि ती आवडली आहे, सगळं ठरत आलंय, काहीच अवगुण काढण्यासारखा नाहीये, मग चालताना जरा तिरकीच वाटली का? तिच्या केसाचा फुगा जरा जास्तच वर होता का? थोडीशी थोडीशी सावळी वाटतेय का? दातच जरा वाकडे वाटले का? हसल्यावर ते वाकडे दिसतात ना, असलं काहीतरी कारण सांगून ते स्थळ कसा मिठाचा खडा पडेल असा प्रयत्न करणारी पायलीची 50 माणसं असतात. अहो एवढंच नाही, लग्नात सुद्धा भात कच्चा होता, आम्हाला विचारलंच नाही, झोपायची व्यवस्था होती का, गादीच नव्हती, सतरंजीवर झोपावं लागलं, थंडी किती वाजली, म्हणून लग्नात गोंधळ घालणारे वराडी असतात. त्यांचा हेतू हे मोडावं एवढाच असतो, बाकी काय नाही. तशा आमच्या सुषमा अक्का, त्यांचा हेतू वेगळाच आहे. जरा ऐका.
पण अशा ऐतिहासिक दिवशी जर एवढं मोठं काम भाजपाने केलेलं आहे तर मुख्यमंत्री फडणवीस आणि दोनही उपमुख्यमंत्री या आंदोलनापासून पळ का काढत आहे आणि ते आज आंदोलनस्थळी का नव्हते असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. मातब्बर मराठा नेत्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. भाजप नेते नेमके कुणाबद्दल बोलत आहेत? वाशीमध्ये आंदोलकांच्या समोर छत्रपती शिवरायांच्या पायाची शपथ घेऊन शब्द न पाळणाऱ्या, ऐन वेळेला निघून जाणाऱ्या एकनाथ शिंदेबद्दल ते बोलत आहेत की अजित पवारांकडे काही का असेना, पण या निमित्ताने भाजप नेते पवार आणि शिंदे दोघांनाही मोडीत काढत आहेत.
ऐकलं? म्हणजे उद्धव ठाकरेंना जर थोडं नुकसान होणार असेल या सगळ्या प्रकारात तर ते जास्त झालं पाहिजे याची काळजी पूर्ण सुषमा अक्का घेतात.
म्हणजे फडणवीस कसे दगाबाज आहेत, फडणवीस नाही सोडून द्या, एकनाथ शिंदे नाही आले, अजित पवार नाही आले, मग यांनी कसं काय पाठवलं नाही, हे सगळं सुरू. बरं, अक्का बोलले ते बोलले, अक्काच्या विरोधामध्ये अजून एक बोलले. खरं तर अक्का बोलल्यावर अक्काची री आपल्या विश्वप्रवक्त्यांनी, त्यांना आता विश्वप्रवक्ते म्हणण्याचा एक कंटाळा आलाय. आणि मध्ये आमच्या नितेश राणेंनी एक शब्द काढला होता, ते काय भांडूपचा देवानंद. लोकांनी ते नितेश राणे आणि मला दोघांनाही शिव्या घातल्या, म्हणजे देवानंदचा का अपमान करताय, देवानंदचा का अपमान करताय म्हणले तुम्ही उगाच त्याला भांडूपचा देवानंद म्हणून. पडलं आपल्याला ते, आपण त्यांची मनपूर्वक क्षमा मागितली, म्हणलं आता आपण भांडूपचा देवानंद म्हणणार नाही, देवानंदच्या मृतात्म्यास काय वाटेल ते उगीच आत्ता ताण नको म्हणून मी ते काय ते आपले किरकिरे राऊत, सकाळी 9:30चा भोंगा, बाकी इतर वेळी कोणाची वेळ चुकेल पण राऊतांची वेळ चुकत नाही. अक्का ज्या बोलल्या त्याच्या विरुद्ध बोलायला राऊत आले, ते म्हणले क्रेडिट फडणवीसच, आम्हाला शिंदेचे आणि अजित पवारचे माणसंच कुठे दिसले नाहीत, कुठे गेलते ते? ऐका ना,
किंवा उपसमितीने कोणती भूमिका घेऊन जरांगे पाटलाकडे जायला हवे यासाठी स्वतः देवेंद्रजी मुख्यमंत्री राज्याचे पडद्यामागे काम करत होते. कालचं संपूर्ण श्रेय जे आहे देवेंद्र फडणवीस यांचंच आहे. पण एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक, अजित पवार आणि त्यांचे लोक हे काल कुठे होते? ते त्या आनंद सोहळ्यामध्ये का सहभागी झाले नाही? की त्यांना हा आनंद सोहळा मान्यच नव्हता की हे प्रकरण अजून चिघळत राहावं, चिघळत राहावं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री अडचणीत यावेत, असं काही योजना दुसरे लोक करत होते का? हे काल प्रकर्षानं जाणवलं.
ऐकलं? अरे मला ते पुन्हा खरं वाटतं, कधी कधी वाटतं, सांगतो ना, जरांगे मराठवाड्याचे असल्याचा आपणही फायदा घ्यावा. जरांगेंची भाषा जर मराठवाड्याची म्हणून तुम्ही ग्रामीण भाषा म्हणून एक्सेप्ट करणार असाल तर मी तर अजून कर्नाटकच्या तीरावरचा बाउंड्रीवरचा मराठी मराठवाडी माणूस आहे. म्हणजे आम्ही वाणी पाणी असं म्हणणारे माणसं आहोत, वाणी पाणी म्हणणारे माणसं नाही आहेत. काय आमच्या बामणात ते एक फार असतं बरं का, तुम्ही काही बोला, शेळी मेली जीवानीशी खाणारा म्हणतोय वातड कशी, अशी अवस्था बामणात आहेच. तुम्ही एखादी गोष्ट बोलली की कुलकर्णी ते चुकलं बरं का, ते पाणी असतं पाणी नाही, वाणी असतं वाणी नाही, अशुद्ध भाषेत कसे बोलता हो तुम्ही, असं सांगणारे Pune Mumbai चे हुशार माणसं आपली अक्कल पाळायला व्हिडिओवर येणारच ना. म्हणजे फेसबुक पोस्ट असू दे की व्हिडिओ असू दे, ते सांगायला येणार. ते दुसऱ्याचं शहाणपण कधी मान्य करत नाहीत, असे आमच्याकडे अवस्था असते. म्हणून कधी कधी फायदा घ्या वाटतो की मराठवाड्याचे आपण बोलून घेऊया, आणि पुन्हा म्हणता येतं ना आम्ही काय मराठवाडी च्या मारी यांच्या आ फुली फुलीला, अरे अकलीचा भाग.
त्या स्टेजवर कोण कोण होतं? माणिकराव कोकाटे काय राऊतांच्या घरचे होते की उदय सामंत सुषमा अंधारेंच्या घरून आले होते? कोकाटे कुणाचे प्रतिनिधी? उदय सामंत कुणाचे प्रतिनिधी? विखे पाटील समितीचे अध्यक्ष, तर शिवेंद्रराजे भोसले भाजपचे मंत्री. तीन पक्षाचे तीन मंत्री आणि समितीचे अध्यक्ष एवढे आले होते की नाही? आणि विखे पाटील मूळचे काँग्रेसी, हे सगळे आले होते की नाही तिथे? म्हणजे दिसलेच नाहीत आम्हाला. म्हणजे काय, आता एक काम करत जा शिवेंद्रराजे, माणिकराव कोकाटे, उदय सामंत, आता एक काम करत जा, गळ्यात पाटी अडकून येत जा आणि गेल्याबरोबर सांगत जा, राऊत साहेब आम्ही आहेत बर का, राऊत साहेब आम्ही आहेत बर का. अहो संजय राऊत, मराठा समाजातली माणसं व्यवस्थेविना राहू नयेत, उपाशी राहू नयेत म्हणून व्यवस्था करणारे शिंदेच होते. शिंदेचा एक कार्यकर्ता, शिंदेचा खास निकटवर्तीय कार्यकर्ता त्या आंदोलनात थांबून मराठ्यांना मदत करतच होता. दाखवू बघा, बघितलं? हे कोण आहेत, कुणाचे आहेत, येत आहे लक्षात? शिंदेनी केली ती व्यक्तिगत. हे जे चाललंय ना, हा घोळ खरा समजून घेणं आवश्यक आहे. त्यामुळं आपली उरली सुरली संपविण्याचा जो काही प्रकार इथे होतोय ना, तो मला यांची कीव आणणारा वाटतोय. राग वगैरे येत नाहीये, कीव येते. अरे किमान विचार तरी करायचा, मुंबईकरांच्या मनात काय भावना होत असतील. निवडणूक आहेत पुढे डोळ्यासमोर. आपल्या हाताने आपल्या कमरेचं काढून डोक्याला बांधण्याचा प्रकार राऊतांनी आणि त्यांच्या कंपनी तरी करायला नको होता, एवढीच अपेक्षा आहे. नमस्कार.